नानाभाऊ.
राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या खूप चर्चा सध्या सुरू आहे, याबद्दल आपलं मत काय आहे?
नक्कीच आपण बघितलं असेल, देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी आपल्याच माध्यमातून आम्ही ऐकलं की साहेबांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य वाटणार नाही असं विधान केलं, असं आम्ही न्यूजमधून ऐकलं. पण साहेबांनी जर ह्या पद्धतीनं भूमिका असेल तर नक्की आम्ही त्याबद्दल सकारात्मक आहोत. जो निर्णय साहेब घेतील तो आम्हाला अंतिम असेल आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या, दोन्ही पवार कुटुंब एकत्र आले तर याच्यासारखा आनंदाचा क्षण दुसरा कोणताही नसेल.
सोलापूर जिल्ह्यातले 4 आमदार पवार साहेबांचे आहेत. 4 आमदारांनी सुद्धा, खासदारांनी सुद्धा त्यासाठी प्रयत्न केल्याची अशी चर्चा आहे की एकत्रीकरणासाठी खास त्यामध्ये तुमचा सहभाग जास्त आहे किंवा तुमचा आग्रह जास्त आहे?
जयंत पाटलांच्या माध्यमातून अजित पवारांशी
नाही, आमचा सहभाग, आमचा आग्रहापेक्षा दोन्ही पवार एकत्र येणं, दोन्ही राष्ट्रवादी एका विचाराची लोकं आहेत ती एकत्र येणं आणि ह्यातून संघटना पक्ष वाढून भविष्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी मजबूत होणं हा यातला महत्त्वाचा गाभा आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्न करतो आहे आणि प्रयत्न करत राहू.
दुसरी गोष्ट, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, जिल्हा परिषद असेल, PANDHARPUR नगरपालिका असेल, ह्या महायुतीतून लढणार का स्वतंत्रपणे लढणार?
नाही, आम्ही आत्ता ही नगरपालिके आत्ता निवडणूक 4 महिन्यात सरकारने त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आदेश केलेत, त्यामुळे PANDHARPUR नगरपालिकेची निवडणूक लढण्यासाठी आम्ही आमच्या सर्व समविचारी सर्व आघाड्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी ही निवडणूक ताकदीनं लढणार आणि सगळ्याला सोबत घेऊन ह्या निवडणुकीमध्ये जे गेले 25-30 वर्ष झालं PANDHARPURचं जे सत्तांतर आहे ते करण्याचा योग ह्यावेळेस मला खात्री वाटते की लोकं त्या ठिकाणी देतील आणि यातून ह्या PANDHARPUR नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही सत्तांतर करू आणि नवीन आघाडी त्या ठिकाणी येईल आणि ती आघाडी PANDHARPURच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं त्या ठिकाणी काम करेल.
तुमच्याबरोबर म्हणजे समाधान आवताडे असतील किंवा राजू खरे असतील, हे असणार का किंवा पक्ष म्हणून असणार?
पक्ष म्हणून लढणार का आघाडी म्हणून?
नाही, आमचे सहकारी
कारण फडणवीस साहेबांनी महायुती म्हणून निवडणुका स्थानिक स्वराज्य लढणार अशी त्यांनी घोषणा केली. काही ठिकाणी होऊ शकत म्हणजे, पण शक्यतो आम्ही 99% महायुती म्हणून लढणार.
सन्माननीय सदस्य राजाभाऊ खारे साहेब असतील आणि सन्माननीय सदस्य समाधानदादा आवताडे साहेब असतील, त्यांच्यातली जर त्या लोकांना म्हणजे राजाभाऊ खरे साहेबांना आम्ही तर एकत्र लढू, परंतु आवताडे साहेबांच्या सहकाऱ्यांना जर तिथं त्या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर त्या सहकाऱ्यांच्यासाठी दादा देखील आमच्या आघाडीत सामील होतील आणि आघाडी म्हणून आम्ही लढू. आघाडीमध्ये सर्वांना एकत्र करून लढण्याची ही आघाडी असेल आणि आमचा एकच असेल यात की गेले 25-30 वर्ष झालं जे PANDHARPURला आवश्यक असणारा विकास आहे जो होणं होतं, परंतु आकडे आणि मजल्यान माड्या दाखवून त्या ठिकाणी आज आपण आपलं नाट्यगृह जे नामक्षेत्र ह्याचं जर आपण बघितलं 75 कोटी, अजून 15 कोटी 90 कोटीवर गेलं तरी पुरवठा आलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट की त्याच्यात झालेला भ्रष्टाचार, जो ठेकेदार त्याच्यावर हे असलेलं, आपली पंतप्रधान आवास योजना बंद पडलेली, त्याच्या मागची काय कारणं आहेत, अशी पंढरपूरच्या असंख्य कारणं आहेत ज्याच्यामुळं त्या ठिकाणी पंढरपूरची लोकं आता परिवर्तनाच्या दिशेनं आहेत आणि परिवर्तन करतील आणि त्यासाठी सगळ्याला सोबत घेऊन परिवर्तनाची लढाई लढू.
सध्या पंढरपूर.